आतापर्यंत या पाच मुख्यमंत्र्यांना ईडीकडून अटक. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद Kejariwal यांना ईडीने गुरुवारी मार्च 21 रोजी रात्री अटक केली. Kejariwal यांना अटकेपासून संरक्षण देणारी याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. मुख्य म्हणजे मुख्यमंत्री पदावर असताना अटक करण्यात आलेले ते पहिलेच मुख्यमंत्री आहेत. यापूर्वी सुद्धा ईडीने मुख्यमंत्र्यावर कारवाई केली असून राजीनाम्यानंतर त्यांना अटक झाली होती. यामध्ये कोणकोणत्या नावांचा समावेश आहे ते पाहू.
कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाकडून ईडी गुरुवारी रात्री दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद Kejariwal यांना अटक करण्यात आली. त्यामुळे मुख्यमंत्रीपदावर असताना ईडीकडून अटक केलेले ते पहिले मुख्यमंत्री ठरले. दिल्ली उच्च न्यायालयाने Kejariwal यांना अटकेपासून संरक्षण देणारी याचिका फेटाळल्याच्या काही तासानंतर ही कारवाई करण्यात आली. एआयएडीएमकेच्या प्रमुख Jaylalita. सर्वात प्रथम ज्या मुख्यमंत्र्याला अटक करण्यात आली होती त्या होत्या जे Jaylalita. 1996 मध्ये एआयएडीएमकेच्या तत्कालीन प्रमुख दिवंगत जे Jaylalita सत्तेवर असताना त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रकरणात कारवाई करण्यात आली होती. 7 डिसेंबर 1996ला Jaylalita यांना अटक करण्यात आली होती. गावक्यांसाठी टीव्ही सन्स खरेदीत भ्रष्टाचार केल्याच्या आरोपावरून एका महिन्यासाठी त्यांना तुरुंगात पाठवण्यात आले होते. बंगळुरू न्यायालयाने 2014 मध्ये Jaylalita यांना बेहिशेबी मालमत्तेच्या प्रकरणात दोषी ठरवले होते. त्यांना आमदार म्हणूनही अपात्रतेला सामोरे जावे लागले होते. बेहिशेबी मालमत्तेच्या प्रकरणात न्यायालयाने दोषी ठरवल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद गमवावे लागले.
तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम. Karunanidhi. Jaylalita मुख्यमंत्री असताना तमिळनाडू पोलिसांनी 30 जून 2001 रोजी तत्कालीन डीएमके प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री एम. Karunanidhi यांना चेन्नईतील त्यांच्या मैलापूर येथील घरातून अटक करण्यात आली होती. करुणानिधींना घराबाहेर काढताना मारहाण केल्याचा आरोप Karunanidhi यांचे पुतणे मुरासोली मारन यांनी केला होता. परिणामी अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये केंद्रीय मंत्री असणारे मारन आणि त्यांचे पक्ष सहकारी टी. आर. बालू यांना कारवाईत हस्तक्षेप केल्याप्रकरणी अटक करण्यात आली. पोलिसांशी झालेल्या झटापटीत मारन जखमी झाल्याचेही वृत्त आहे. केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्याची ही पहिलीच घटना असल्याचं म्हटलं जात होतं.
Laluprasad यादव. 25 जुलै 1997ला बिहारचे मुख्यमंत्री Laluprasad यादव यांना चारा घोटाळ्याप्रकरणी अटक वॉरंट बजावण्यात आले. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, ज्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. Laluprasad 4 महिने तुरुंगात होते. त्यानंतर त्यांना जामीन मंजूर करण्यात आला. Laluprasad यादव यांनी राजीनामा दिल्यानंतर पत्नी राबडी देवी यांना मुख्यमंत्री केले. या प्रकरणात Laluprasad यादव वारंवार तुरुंगात गेले. आतापर्यंत ते 6 वेळा तुरुंगात गेल्याचे सांगण्यात येते.
झारखंडचे मुख्यमंत्री. त्याच वर्षाच्या सुरुवातीला मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत Soren यांच्यावर कथित जमीन घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने कारवाई केली. ईडीकडून अटक होण्यापूर्वीच त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. तेव्हापासून ते तुरुंगात आहेत. त्यांच्या अटकेनंतर जेएमएमने मुख्यमंत्रीपदाची धुरा हेमंत यांचे निकटवर्तीय चंपाई Soren यांच्याकडे सोपवली.